हॅलो रसिक जन हो, स्तवन गण गण झालं, स्तवन आणि गण झालेला आहे आणि आता पुढे सादर होणारं गीत आहे ते म्हणजे गवळण. खरोखरच रसिक जन हो, तुमच्या आवाजाची साथ आहे, तुमच्या आवाजाची साथ आहे. सांगा गवळण कशी असावी, तुमच्या मनातून आवाज येऊ द्या. रसिक जन हो, तुमच्या आवाजाची साथ या कलेला देणारी दाद आहे आणि आपल्या समोर जी गवळण सादर होणार आहे ते अशा पद्धतीने रसिक जनांसाठी आणि शाहिरांसाठी सुद्धा. शाहीर सुखात आहे रे बुवा, आमच्या या गवळणीकडे लक्ष असावं, कारण या राधा आणि कृष्णाची प्रेमाची कथा आपण सर्वांनाच माहिती आहे. गोकुळामध्ये असणारा भगवान परमात्मा गोपाळ कृष्ण आणि राधा यांचा अतूट प्रेम तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु ज्या भगवंताच्या गोकुळामध्ये लहान वयामध्ये असणाऱ्या ज्या क्रीडा होत्या, दही दूध चोरण्याची जी कला होती, आपल्या गोपगणांसह भगवान परमात्मा दही दूध कसे चोरायचे या साऱ्याला गोकुळवासी वैतागून गेले होते आणि हेच या गीतातून मी सादर करत आहेत आमचे शाहीर दिनेश बापर्डेकर. लक्ष सुद्धा बुवा, कारण नंतर मग म्हणू नका की आम्ही ऐकलंच नाही, आम्हाला समजलंच नाही, बरोबर की नाही? रसिक जन, दोन्ही शाहिरांना आपल्या आवाजाची साथ आहे आणि खरी रात्र जी आहे सामन्याची या रंगमंचावर आज होणार आहे. बघूया सुतन बुवा, ऐकून घ्या गवळण.
हॅलो हॅलो हॅलो. मधुर सूर मुरलीचे पडता माझ्या कानी, मधुर सूर मुरलीचे माझ्या पडता कानी. हे कृष्ण कन्हैया मी तुझी राधा झाली दिवाणी. वाट पाहते तुझी, वाट पाहते तुझी या कुंजवनी, आणि सदैव तुझी प्रीत सुदे या माझ्या मनी. चल बाजूला हो रे कन्हैया, हो रे कन्हैया, तुला वैतागून गेले सारे. असा येडवानी वागू नको रे, असा येडवानी वागू नको रे, जवळ येऊ नको एक जवळ येऊ नको, तू लांब हो रे, तू लांब हो रे, असा येडवानी वागू नको रे. चल बाजूला हो रे कन्हैया, हो रे कन्हैया, तुला वैतागून गेले हे सारे. चल बाजूला हो रे कन्हैया, हो रे कन्हैया, तुला वैतागून गेले हे सारे. असा येडवानी वागू नको रे, असा येडवानी वागू नको रे, जवळ येऊ नको, जवळ येऊ नको, तू लांब हो रे, तू लांब हो रे, असा येडवानी वागू नको रे.
छळतोस साऱ्या पोरी तुझी वाढले दादागिरी, छळतोस तू साऱ्या पोरी तुझी वाढले ही दादागिरी. तुझ्या आईला एक तुझ्या आईला सांगेन मी सारे, सांगेन मी सारे, असा येड्यावानी वागू नको रे. तुझ्या आईला सांगेन मी सारे, सांगेन मी सारे, असा येड्यावानी वागू नको रे. चालल्या गोपिका मिळून बाजारी, आडवा येऊ नको श्री हरी. चालल्या गोपिका मिळून बाजारी, आडवा येऊ नको श्री हरी. तुझा करीन मी एक काना, तुझा करीन मी असा वादारे, असा वादारे, असा येडावानी वागू नको रे. तुझा करीन मी असा वादारे, असा वादारे, असा येडावानी वागू नको रे. गवळ्याची मी गवळण राधा, दही दुधाचा माझा धंदा.
गवळ्याची मी गवळण राधा, दया दुधाचा माझा धंदा. लागू नको तू, लागू नको तू माझ्या नादारे, माझ्या नादारे, असा येडवाणी वागू नको रे. लागू नको तू माझ्या नादारे, माझ्या नादारे, असा येडवाणी वागू नको रे. चल बाजूला हो रे कन्हैया, हो रे कन्हैया, तुला वैतागून गेले सारे. चल बाजूला हो रे कन्हैया, हो रे कन्हैया, तुला वैतागून गेले सारे. असा येडवाणी वागू नको रे, असा येडवाणी वागू नको रे. जवळ येऊ नको, जवळ येऊ नको, तुला हो रे, तुला हो रे, असा येडवाणी वागू नको रे. जवळ येऊ नको, तुला हो रे, तुला हो रे, असा येडवाणी वागू नको रे. जवळ येऊ नको, तुला हो रे, तुला हो रे, असा येडवाणी वागू नको रे. जवळ येऊ नको, तुला हो रे, तुला हो रे, असा येडवाणी वागू नको रे. जवळ येऊ नको, तुला हो रे, तुला हो रे, असा येडवाणी वागू नको रे.